नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर ही एक वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरात लक्ष्मीनारायण निवास करतात. ज्या घरामध्ये लक्ष्मीनारायण निवास करतात त्या घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही. त्या घरात अडचणी, कष्ट, त्रास सहन करावा लागत नाही. म्हणून वास्तुशास्त्रानुसार मुख्य प्रवेशद्वारावर ही एक वस्तू ठेवल्यामुळे घरात सुख समृद्धी येते व आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर हे शब्द लिहा, यामुळे घरात अडचणी, संकट, कष्ट, दरिद्रता प्रवेश करत नाही. ते आपल्या घराबाहेर राहतील आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदू लागते. कोणती आहे ती वस्तू ज्यामुळे घरात लक्ष्मी प्रवेश करते, याविषयीची माहिती पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी अनेक उपाय सांगण्यात आलेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार या उपायाचा अवलंब केल्याने कुटुंबातील लोकांची प्रगती होते आणि त्यांच्यामध्ये प्रेम टिकून राहते. तर मंडळी, आपल्या घरामधील प्रवेशद्वार हे आपल्या घरातील सर्वात महत्त्वाचे ठिकाण असते. आपले प्रवेशद्वार हे येण्या जाण्याचेच नसून सकारात्मक ऊर्जेचे सुद्धा ठिकाण आहे. याच द्वारातून घरात सुख समाधान सुद्धा प्रवेश करत असतं. घरात अशीच ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा टिकून राहावी म्हणून आपण हा प्रयोग करणार आहोत. तर मंडळी, जगाचे पालनहार श्री विष्णू यांच्या हातामधील चक्र व शंख याचे महत्त्व खूप आहे. आपल्या प्रवेशद्वारावर शंख व चक्राचे चित्र अवश्य बनवा, यामुळे श्री विष्णूचा वास आपल्या घरामध्ये कायम टिकून राहील. भगवान विष्णूंनी आपल्या दिव्य अशा सुदर्शन चक्राने सर्व दुष्ट लोकांचा संहार केला. असे दिव्य श्रीहरीला प्रिय असणारे चक्र मुख्य द्वारावर लावल्यामुळे आपल्या घरामध्ये प्रवेश करणारी प्रत्येक नकारात्मक शक्तीचा हे चक्र संहार करतो व आपल्या घराला व आपल्या घरातील लोकांना कोणाची नजरसुद्धा लागणार नाही. घराच्या प्रवेशद्वारावर चक्र असेल तर नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करणारच नाही, म्हणून प्रवेशद्वारावर चक्र अवश्य बनवा. तर मंडळी, चक्राच्या सोबत प्रवेशद्वारावर शंख लावल्याचे महत्त्व खूप जास्त आहे. प्रवेशद्वारावर शंख लावणे म्हणजे विजयाचा उद्घोष आहे. शंखनाद म्हणजे विजय झाला असे समजावे. ज्या घरामध्ये विजयाचा शंख असेल, सुखाचा शंख असेल, त्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासणार नाही. असे विजयाचे शंख घराच्या प्रवेशद्वारावर लावल्यामुळे घरामध्ये कधीही पराजय होणारच नाही. म्हणून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शंख व चक्र अवश्य लावला पाहिजे. तर मंडळी, शंख व चक्राची अशी आकृती पितळेची, स्टीलची किंवा पेंटिंगसुद्धा तुम्ही प्रवेशद्वारावर बनवून घेऊ शकता.
अशा प्रकारचे शंख व चक्र बाजारात तुम्हाला कुठेही मिळू शकते. आजकाल ऑनलाईन सुद्धा मिळत आहे. असे दिव्य तेजस्वी भगवान विष्णूला प्रिय असणारे शंख व चक्र एकत्रित विष्णू तिलक समवेत तुम्ही घराच्या प्रवेशद्वारावर अवश्य बनवा. तर मंडळी, शंख व चक्र यासोबत हे तिलक आहे ना, हे भगवान विष्णूचे चरण आहेत. भगवान विष्णूच्या चरणात शंख, चक्र, ध्वजा व मत्स्य पण आहेत व मधला जो भाग आहे ही माता लक्ष्मी आहे. असे अद्भुत चित्र आपण मुख्य प्रवेशद्वारावर अवश्य बनवलेच पाहिजे, हे गरजेचे आहे. यामुळे घरात श्री विष्णूंच्या आशीर्वादाने लक्ष्मीसुद्धा बरकत येईल, कारण जिथे विष्णूचा वास असतो तिथे लक्ष्मी राहणारच, यात शंका नाही. तर मंडळी, भगवान विष्णूंना शंख व चक्र खूप प्रिय आहे. शंख व चक्राशिवाय ते राहूच शकत नाहीत. आपल्या देवाऱ्यात किंवा प्रवेशद्वारावर शंख, चक्र व तिलक अंकित केल्यामुळे श्री विष्णूला आपल्या घरामध्ये यावेच लागेल. श्री विष्णूचा घरात वास असेल तर माता लक्ष्मी घरात येणारच, हे समीकरण आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या वर लाल, भगवा किंवा पिवळ्या रंगाचा झेंडा लावला पाहिजे. तर मंडळी, आपल्या घराच्या वरच्या बाजूस झेंडा लावणे म्हणजे आपलं घर छोटं असो किंवा मोठं, ते आपल्यासाठी एक मंदिरच असतं. आपण जसं मंदिरात झेंडा लावतो तसेच आपल्या घराच्या वर सुद्धा झेंडा लावला पाहिजे. घराच्या वर झेंडा लावण्याचे कारण म्हणजे मंदिरात बघा किती प्रसन्न, समाधान व पवित्रता वाटते. तशीच पवित्रता घरात हवी असेल तर घराच्या वर झेंडा अवश्य लावा. तर मंडळी, आपण घराच्या वर जो झेंडा लावणार आहोत तो सर्वप्रथम देवाऱ्यात ठेवून त्याची पूजा करावी. हळदी कुंकुम, अक्षता व फुलं वाहून त्याची पूजा केल्यानंतर तो झेंडा आपल्या इष्टदेवाचा स्पर्श करून मग तो झेंडा घराच्या वर लावला पाहिजे. मगच तो आपणास सकारात्मक फळ देऊ शकतो. घरात कलह होतात, घरात मतभेद होतात, घरात काही अडचणी आहेत, पैशाच्या अडचणी आहेत, त्यावर हा उपाय घराच्या मुख्यद्वारावर शंख, चक्र व विष्णू तिलक याचे चित्र बनवल्यामुळे आपणास खूप लाभ मिळू शकतो. तर मंडळी, अशा प्रकारचे शंख, चक्र व तिलक पितळेचे घरामध्ये पूजा केल्यानंतर सुद्धा घरात सुखशांती, समाधान नांदत असतं व वास्तुदोष सुद्धा नष्ट होतो. तर मंडळी, घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपणास जे शब्द लिहायचे आहेत ते असे आहेत: मंगल भवन अमंगलहारी. आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर हे लिहायचे आहे. याचा अर्थ जे मंगल करणारे आहेत आणि जे अमंगल दूर करणारे आहेत असे दशरथ नंदन श्रीराम माझ्यावर आपली कृपा असावी असा याचा अर्थ आहे. तर मंडळी, हीच चौपाई जर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपण लिहिलेली असेल तर आपल्या घरामध्ये अमंगल म्हणजेच कष्ट, त्रास, अडचणी प्रवेश करत नाहीत.
ते आपल्या घराबाहेर राहतील व आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी, धनसंपदा नांदू लागते. जर आपल्या घरामध्ये अडचणी असतील, आपली कुठली कामं होत नसतील, कामामध्ये अडथळे निर्माण होत आहेत, तर आपण आजच आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर ही चौपाई लिहिली पाहिजे. यामुळे तुम्हाला याचा अनुभव लवकरच येईल.
तर मंडळी, घरात सुखसमाधान लाभण्यासाठी, लक्ष्मीला घरात आमंत्रित करण्यासाठी सायंकाळी देवासमोर दिवा लावल्यानंतर देवाचे नामस्मरण करा, लक्ष्मी मंत्राचा जाप करा. यामुळे घरात असलेली निगेटिव्ह एनर्जी घरातून बाहेर जाते. तर मंडळी, आपण घरामध्ये जी भक्तिभावाने पूजा करतो याचे फळ देव आपणास देत असतो. म्हणून देवभक्ती करा. देवभक्ती केल्यामुळे देव तुम्हाला कधीच नाराज करत नाही, कुठल्याच गोष्टीची कमतरता तुम्हाला भासणार नाही. तर मंडळी, आपण या व्हिडिओत विष्णूला प्रिय असणारे शंख व चक्र व विष्णू तिलक याचे महत्त्व पाहिलेले आहे. याला प्रवेशद्वारावर लावल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढत असते, घरात कशाची कमतरता भासणार नाही. तर तुम्ही हा प्रयोग नक्की करून बघा.
असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेल्या लाल बटनला क्लिक करा व बाजूला जो बेल आयकन दिलेला आहे त्याला ऑल करा. त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.